श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच रहस्यमय व्हिडिओ पाहत राहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मृत्यूनंतर 24 तासांनी आत्मा घरी परत येतो का? आत्मा 24 तासांनी घरी नक्की परत येतो का? खरंच येतो का? हे रहस्य जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक मात्र जरूर करा. मित्रमैत्रिणींनो, मृत्यू हा शब्द ऐकला की मनात भीती, वेदना आणि अनेक प्रश्न निर्माण होतात. आपल्या प्रिय व्यक्तीचे निधन झाल्यानंतर पहिल्या 24 तासात आत्मा घरात परत येतो असं गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. पण हे खरं आहे का आणि आत्मा नेमका का परत येतो? आज आपण हे गूढ उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो नक्कीच जाणून घ्या. मित्रांनो, गरुड पुराण हे भगवान विष्णू आणि गरुड यांच्यातील संवादावर आधारित एक अत्यंत प्राचीन ग्रंथ आहे. यात मृत्यूनंतरच्या प्रवासाचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. हिंदू धर्म असं मानलं जातं की मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास त्वरित सुरू होतो आणि पहिल्या 24 तासात हा काळ खूप महत्त्वाचा असतो. मित्रमैत्रिणींनो, मृत्यू झाल्यावर 24 तासानंतर आत्मा पृथ्वीवर का परततो तुम्हाला माहीत आहे का? नक्कीच माहीत नसेल, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ पहा. यामागचं नेमकं कारण काय आहे ते नक्की जाणून घ्या. असे म्हणतात की मृत्यूनंतर आत्मा शरीर सोडतो. यमदूत त्याच्या गळ्यात फास बांधून यमलोकात नेतात. गरुड पुराणानुसार जेव्हा एखादा मानवी आत्मा शरीरातून बाहेर काढला जातो तेव्हा त्या व्यक्तीच्या आत्म्यासह यमराज पृथ्वीवर येतात. गरुड पुराणानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर यमराज हे पापी व्यक्तीला 2.5 मुहूर्तावर म्हणजेच 24 तास पृथ्वीवर आणतात. पृथ्वीवर आणल्यावर यमराज पुन्हा त्या व्यक्तीच्या कर्मांचा आढावा घेतात. त्याने आयुष्यात केलेले पाप पुण्य याचा आढावा घेतात. मित्रांनो, या सूक्ष्म शरीरात मृत व्यक्तीचा आत्मा राहतो. सूक्ष्म शरीरात स्थायिक झाल्यावर मृत व्यक्तीचा आत्मा 13व्या दिवशी यमलोकाकडे प्रवास सुरू करतो. यमदूताने पृथ्वीवर येऊन पुन्हा त्यांचा पाप पुण्याचा आढावा घेतल्यानंतर परत ते ठरवतात की याला म्हणजे या आत्म्याला आपण कुठं स्वर्गामध्ये का नरकामध्ये स्थायिक करायचं आहे ते नंतर ठरवतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, रहस्यमय कथा ऐकण्यासाठी, मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटीशी सुंदर अशी कमेंट्स जरूर करा.